नमस्कार, आज आपण आलो आहे काळेराम मंदिर अयोध्या. अयोध्याचं जे काळेराम मंदिर आहे ते अत्यंत प्राचीन मंदिर आहे आणि इथे थांबण्याची पण खूप सुंदर व्यवस्था आहे. तर आपण बघूया अयोध्याचे श्री काळेराम मंदिर याचे दर्शन करूया. यानंतर मी या मंदिराचा इतिहासही हे पूर्ण दर्शन झाल्यानंतर आपल्याला जरूर सांगवणार आहे. आपल्या मंदिराचे जे मुख्य पुजारी आहेत ते आपल्याला पूर्ण मंदिराचा इतिहास पण सांगतील. काळेराम मंदिर असं म्हणतात की जुन्या काळामध्ये जेव्हा अयोध्यावर आक्रमण झालं होतं त्यावेळेला जी मुख्य मूर्ती होती तीच मूर्ती काळेराम मंदिरात आहे. म्हणून आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण बघा. इकडचे जे हनुमानजी आहेत ते पण स्पेशल आहेत, अजून ते पण बघण्यालायक आहेत. तर आपण बघूया काळेराम मंदिर. काळेराम मंदिराच्या या परिसरामध्ये एक मोठा हॉल, अजून मी तुम्हाला दाखवतो इकडनं मंदिर, हा हॉल, छोटासा स्टेज आहे मंदिराचा स्वतःचा. अजून व्यवस्था थांबण्याची खूपच सुंदर आहे. जेव्हाही कधी आपण अयोध्या दर्शनासाठी येऊ त्यावेळेला आपल्याला काळेराम मंदिरामध्ये आणि थांबताही येतं आणि खूप सुंदर आणि स्वस्त खोल्या इथे या कार्यासाठी उपलब्ध आहेत. हा मंदिराचा मोठा हॉल आहे, वेगळ्यानी स्टेज आहे. आपण बघतोय किती सुंदर फोटो लागलेले आहेत. अजून खूपच जुना प्राचीन काळापासूनच हे मंदिर आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. आता दादा आपल्याला मंदिराची पूर्ण माहिती देणार आहे, ते आपण ऐकूया.
मी श्री काळेराम मंदिर ट्रस्ट अयोध्या येथील पुजारी आणि व्यवस्थेशी संबद्ध व्यक्ती आहे, गोपाळराव देशपांडे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या प्रभू आपल्यासमोर प्रभू रामरायाचं दर्शन होत आहे. हे राम पंचायतन एक विशिष्ट ऐतिहासिक महत्त्वाचं आहे आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की यांची स्थापना आजचा जवळजवळ 2000 वर्षापूर्वी उज्जैनचे महाराज विक्रमादित्य झाले, ज्यांनी श्री राम जन्मभूमीला मंदिर बांधलं आणि त्या ठिकाणी या पंचायतनाची स्थापना केलेली होती. जवळजवळ 1500 वर्षापर्यंत रामराय श्रीराम जन्मभूमीला होते.
1528 साली बाबर बादशाहचं आक्रमण या भागात झालं आणि त्यावेळेस श्री राम जन्मभूमी हे एक मुख्य ठिकाण असल्या कारणाने त्यांनी पहिलं आक्रमण राम जन्मभूमीवरती केलं. तिथे देऊळ पाडलं, मशीद केली आणि ती बाबरने मशीद केली म्हणून त्याला बाबरी मशीद म्हणतात. आणि मशीद बांधण्याच्या आधी किंवा देवळावरती आक्रमण करण्याच्या आधी तिथे एक संत झाले, श्यामानंद सरस्वती. त्यांना असा आभास झाला की यवनांचं आक्रमण होईल, देव पाडते, मंदिर पाडते, देवाचा अपमान होईल, तर म्हणून त्यांनी देवाच्या मूर्त्या नदीच्या डोहात सोडून दिल्या, सरयू मातेला त्या सोपवल्या आणि मंदिर मोकळं केलं. अर्थात यवनांनी आक्रमण केलं तेव्हा त्यांना मूर्त्या प्राप्त झाल्याने फक्त रिकामी बिल्डिंग मिळाली आणि ती बिल्डिंगच पाडून त्यांनी ती मशीद बांधली, ज्याला संपूर्ण हिंदुस्थानामध्ये त्या इतिहास सर्वांना माहिती आहे, सांगण्याची गरज नाही आहे तिथे. आणि अशाप्रमाणे मूर्त्या सुरक्षित राहिल्या. तर त्या मूर्त्या इसवी सन 1528 साली ज्या नदीच्या डोहात सोडल्या गेल्या त्या जवळजवळ 220 वर्ष नदीला होत्या. आणि 220 वर्षानंतर 1748 साली परत एक महात्मा झाले, महाराष्ट्रातील राहणारे नरसिंहराव मोघे. नदीकाठावरती राहून तपश्चर्या करीत असताना त्यांना रामाचं दर्शन आणि साक्षात्कार झाला. राहणारे एक ब्राह्मण नरसिंहराव मोघे नदीकाठावरती राहून तपश्चर्या करीत असत. तपश्चर्या करीत असताना त्यांना रामाचं दर्शन आणि आदेश झाला, नागेशन सन्निधौ तत्र इमां मूर्तींच योजय तत्रैव मम सान्निध्यं सदा भवतु ते द्विज. याप्रमाणे त्रिवार त्यांना आदेश झाला आणि दुसऱ्या दिवशी आंघोळीला ते नदीला गेले तेव्हा नदीच्या डोहामध्ये हे रामपंचायतन त्यांना मिळालं. आणि पंचायतन प्राप्त होताना प्रथम उद्गार त्यांचा तोंडून निघाला की काळेरामजी मिळाले, म्हणून हे काळेराम नावाने विख्यात झाले. मूर्त्यांचं वैशिष्ट्य, मध्यभागावरती प्रभू रामराय आहेत, त्यांच्या डावीकडे सीतामाई आहे, रामाच्या उजवीकडे लक्ष्मण, एका बाजूला भरत आणि एका बाजूला शत्रुघ्न. बद्ध पद्मासनस्थम याप्रमाणे प्रभू रामराय बद्ध पद्मासनावरती बसलेले आहेत. वामांकारूढ सीता, सीतामाई वामांकारूढमध्ये आरूढ आहे.
आणि रामाच्या डोक्यावर छत्र आहे, त्याचा दंड लक्ष्मणाच्या हातात आहे, भरताच्या हातात पंखा आहे आणि शत्रुघ्नांच्या हातामध्ये चौरी आहे. म्हणजे छत्र चामर दंडचा सांगाचं सुद्धा हे दर्शन आहे. रामाच्या चरणाखालती मारुतीराय आहेत आणि देवीच्या चरणाखालती श्रीयंत्र आहे. त्याचं दर्शन मात्र फक्त वर्षातून 2 दिवस असतं, एक गुढीपाडवा आणि दुसरं रामनवमी. त्या दिवशी सार्वजनिक अभिषेकाचं दर्शन असतं, त्यावेळेस त्या मारुतीरायाचं दर्शन होतं. बाकी नित्यदर्शन पूजनाकरता रामाचं ठीक समोर मारुती आहे, तेही दुर्लभ दर्शन आहे. देवी स्वरूपामध्ये आणि दक्षिणाभिमुख हे एकमेव जे आहे ते मारुतीरायाचा अशा स्वरूपातील दर्शन फक्त आपल्याला इथंच प्राप्त होत होतं. बाकी कुठेही देवी रूपात मारुतीचे दर्शन होत नाही. तेव्हा देवी रूपामध्ये म्हणजे पाताळामध्ये जाऊन अहिरावणाचा वध केला होता, त्यावेळेस मारुतीरायांनी देवी रूप धारण केलं होतं, त्या स्वरूपातील इथे दर्शन आहे. आणखीन त्यांच्या डाव्या पायाखालती अहिरावण आहे आणि नेत्र रामाच्या चरणाकडे लागलेले आहेत आणि 24 तास सतत हे रामाचं दर्शन करीत असतात. याप्रमाणे इथे मारुतीरायाचं दर्शन आहे. शिवाय इथे रामनाम मंदिर आहे. त्या रामनाम मंदिरमध्ये 15 कोटी त्रयोदशाक्षर मंत्र श्रीराम जय राम जय जय राम हा हाताने लिहून स्थापन केलेला आहे. त्याच्यासोबत चारी वेद, 18 पुराण, 108 उपनिषद, गीता, भागवत, रामायण असे सर्व धर्मग्रंथ स्थापित केलेले, म्हणून ते रामनाम मंदिर म्हणून स्थापन आहे. आणि त्याची नित्य प्रदक्षिणा करण्याची पद्धत आहे. कारण या मंदिरला प्रदक्षिणासुद्धा वर्षातून फक्त 2च दिवस असतात, कार्तिक शुद्ध नवमी आणि कार्तिक शुद्ध एकादशी. त्या दिवशी अयोध्येत नगर प्रदक्षिणा असते, 5 कोसाची आणि 14 कोसाची. नवमीला 14 कोसाची आणि एकादशीला 5 कोसाची. तर त्या प्रदक्षिणेला लाखो लाख लोक येतात आणि या देवळात प्रदक्षिणा केल्यानंतर त्यांना त्या 5 कोस आणि 14 कोसाचा किंवा अयोध्येचा नगर प्रदक्षिणेचं फळ प्राप्त होतं. म्हणून वर्षातून फक्त 2च दिवस रामरायाला इथे प्रदक्षिणा असते, बाकी नित्य प्रदक्षिणा त्या रामनाम मंदिरचीच असते. अशाप्रमाणे या मंदिरचा हा एक इतिहास आहे आणि हे आपल्याला सर्वांनी जाणून घेण्याकरता आवश्यक आहे. जय श्रीराम.
दादा, आपल्या मंदिरामध्ये बाहेरनं जे पाहुणे येतात त्यांना आपण थांबायची सोय केलेली आहे, तर ती काय कशी काय आहे सोय म्हणजे आणि काय संपर्क असतात?
हो. ती थांबण्याची सोय, ज्यांना इथे थांबायचं असतं त्यांनी आधी फोन करून संपर्क करावा लागतो आणि त्यानंतर त्यांना रूम म्हणजे आजकाल AC room, non AC room, hall, जसे लोक असतील त्याप्रमाणे ती रूम दिली जाते. 2 लोकं असतील, 3 लोकं असतील, 10 लोकं असतील, 50 लोकं असतील, तर त्याप्रमाणे वेगवेगळे त्याची प्रमाण आहे त्याचे आणि त्याप्रमाणे ते ठरावं लागतं, त्या आधी वेळेवरती ठरवावं लागतं की कसं काय तुम्हाला ती व्यवस्था हवी आहे आणि ठरवल्यानंतर मग आपण कधी पण येऊ शकतो.
म्हणजे आपण कधी अयोध्या दर्शनाला जर महाराष्ट्रातली किंवा बृहन्महाराष्ट्रातली लोकं आली तर आपण आपली संस्थान त्यांची व्यवस्था करते इथे?
हां. हो, संस्थान त्यांची व्यवस्था करते, पण त्याची आगाऊ सूचना द्यायला लागते.
आगाऊ सूचना द्यावी.
अच्छा, मला थोडं हे सांगायला की आपल्या इथे बाकी प्रसादी आणि भोजन याची व्यवस्था पण आहे का मंदिरात?
प्रसादी भोजनाची व्यवस्था असं आहे की काही एक ठराविक लोक असले तर ती व्यवस्था करता येते. जास्त लोक असले तर ती व्यवस्था करता येत नाही आम्हाला, कारण आमच्या इथे मनुष्यबळ कमी आहे, करणारे लोक कमी आहे, त्यामुळे तेवढी व्यवस्था होऊ शकत नाही. हां, जास्त लोक असले तर मग बाहेरनं आणून किंवा स्वयंपाकी बाहेरनं बोलवून मग ती व्यवस्था, त्याच्याकरतासुद्धा आगाऊ सूचना करावी लागते, कारण इथं आमच्या इथे कोणी महाराष्ट्रीयन लोक नाही येते, मग बाहेरनं लोकांना बोलवावं लागतं. याकरता ती आगाऊ सूचना आवश्यक आहे.
बृहन महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे बृहन महाराष्ट्र, बृहन महाराष्ट्रामध्ये अयोध्यासारख्या ठिकाणी जे की आज विश्वप्रसिद्ध स्थान आहे, भगवान प्रभू श्रीरामांचं इथे मोठं मंदिर उभारलं गेलं आहे, कारसेवा झाली आहे खूप मोठी आणि पूर्ण देशातनं लोकं येतात. आपल्या मराठी लोकांसाठी एक चांगलं स्थान अयोध्येमध्ये आहे आणि दादांनी आज ही पूर्ण माहिती दिली आहे. तर दादांना ह्या संबंधित आपण हे सर्वच त्यांनी आपल्याला माहिती दिली आणि आपण सर्व अयोध्याच्या प्रभू श्री राम मंदिरामध्येही थांबू शकता. नर्मदे हर.
माझा एक व्हिडिओ.